मान्सून धमाका, 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव कुंभारीला जोडणाऱ्या गोदावरी नदीवरील पुलावरून एका इसमानं नदीपात्रात उडी मारत जीवनयात्रा संपविण्याचा प्रयत्न केला होता. मात्र दोन तरुणांनी समयसूचकता दाखवत गोदावरी नदीपात्रात उडी मारून त्या इसमाचा जीव वाचविलाय. सदर दोन तरुणांचं सर्वत्र कौतुक होत आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील धारणगाव कुंभारी गावाला जोडणाऱ्या गोदावरी नदीवरील पुलावरून दिनांक 13 जुलैच्या सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास धारणगाव येथील एका इसमानं घरगुती वादातून नदीपात्रात उडी मारत जीवनयात्रा संपविण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली होती. मात्र सुदैवानं त्या ठिकाणी नदीकाठी असलेल्या राजू पाखरे व गोरख जाधव यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता नदीपात्रात वेगानं सुरू असलेल्या पाण्याच्या प्रवाहात उड्या घेत वाहून जाणाऱ्या व नदीपात्रात बुडणाऱ्या त्या इसमास देवदूताप्रमाणे वाचवत त्या इसमाला नवीन जीवदान दिलंय. सदर तरुणांच्या प्रसंगावधानासोबतच धारणगावचे माजी सरपंच दीपक चौधरी यांच्यासह सर्वांनी त्यांचं कौतुक केलंय. यावेळी पुलावर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
आज आमच्या धारणगावातील एक युवक यांनी घरगुती कारणावरून या गोदावरी धारणगाव कुंभारी पुलावरून एक नदीमध्ये उडी मारली होती. पण एक दोन जाबाज तरुण आमच्या इथलेच राजू पाखरे आणि गोरख जाधव या तरुणांनी ते बुडत असताना पाहिलं आणि स्वतः उड्या मारून आणि त्याचा या ठिकाणी प्राण वाचवलेला आहे. घरगुती कारणावरून छोट्याशा आई वडिलांच्या आणि बायकोच्या थोड्याशा कुरबुरीवरून या मुलाने टोकाचं पाऊल उचललं होतं. मला असं वाटतं का या गोदावरी पुलावर आतापर्यंत दरवर्षी एक दोन एक दोन घटना घडतात, कधी ॲक्सिडेंट होतात, पण जास्त करून सुसाईडचे प्रमाण या ठिकाणी वाढलेले आहे. आज हा पहिला युवक आहे आणि मी तर खरंच त्या दोन आमच्या धारणगावातील तरुणांचं कौतुक करतो की त्यांनी स्वतःच्या प्राणाची बाजी लावून या युवकाला वाचवलेलं आहे. कारण अंधार पडायचा टाईम झालेला आहे ना, अशा वेळेला हा युवक सापडणं म्हणजे फार मोठा दैवी चमत्कार झाला आणि त्या दोघांनी पण आपल्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी त्याला वाचवलेलं आहे.
किती लांब गेले होते जवळपास ते?
जवळपास ते जवळजवळ इथून खाली 600 ते 700 फुटापर्यंत वाहत तो तरुण गेला. गोदावरीला प्रवाह मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि पाणी जोरात फोर्सने चालत असताना तो तरुण वाहत चालला होता खाली आणि या दोघांनी उड्या मारून त्याच्या पाठीमागे जाऊन त्याला त्या ठिकाणी वाचवलेलं आहे. मी त्या दोघांचं कौतुक करतो तर त्यांनी खरंच आज एक जीवदान या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याचा आम्ही लवकरच या दोघांचा पण एक ग्रामपंचायत वतीने पण सत्कार या ठिकाणी करणार आहे.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. 11वी 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.